हनी ट्रॅप आणि हनी ट्रॅपशी संबंधित असणारे लोक यांची चौकशी झाली पाहिजे ज्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप होत आहेत त्यामध्ये प्रफुल्ल लोढाची अटक झालेली आहे मात्र प्रफुल्ल लोढाकडून अनेक माहिती अजून येणं बाकी आहे सो कदाचित त्याच्या जीवितला सुद्धा धोका पोहोचू शकतो त्यामुळे त्याच्या सुरक्षिततेचा सुद्धा विचार झाला पाहिजे एक महत्वाचा मुद्दा की जर राज्याच्या गृहमंत्र्याच्याच नावे डान्सबार असेल आणि तो आईच्या नावे डान्सबार चालवला जातोय ज्या डान्स बार वर आतापर्यंत तब्बल तीन वेळा रेड पडलेली आहे तर असा डान्स बार ज्याच्या नावे आहे तो माणूस गृहमंत्री पदावर कसा राहू शकेल एकीकडे राज्याचे गृहमंत्री स्वर्गीय आर आर पाटील साहेबांनी डान्स बार बंद केले होते आणि हे नवे गृहराज्यमंत्री की ज्यांच्या आईच्या नावे डान्स बार आहे तर अशा व्यक्तीला मंत्रीपदावर राहण्याचा अधिकार नाहीये माणिकराव कुकाटे सारख्या व्यक्तींनी ज्या पद्धतीची इरेस्पेक्टिव्ह वक्तव्य बद्दल के ले के ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांबद्दल केलेली आहे किंवा विधिमंडळात रमी खेळणं केलेलं आहे हे अत्यंत वाईट आहे सो त्यांच्याही संदर्भाने चर्चा झाली हॉटेल हो वीट्स आणि करोडो रुपयाची कॅशबॅकचा व्हिडिओ आणि सातत्याने अत्यंत उर्मटपणाची विधानं बेताल बेशिस्त असं वागणं असणारे मंत्री संजय शिरसाट यांचा पायउतार होणं गरजेचं आहे याही संदर्भाने चर्चा झाली